मकर राशि 26 तारखेला तयार राहा, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. दोन खूप मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. छान. आता आपण 26 एप्रिल 2025 रोजी मकर राशीसाठी होणाऱ्या घटना, त्यामागची आध्यात्मिक यंत्रणा, ग्रहस्थिती आणि आत्म्याच्या पातळीवर होणाऱ्या बदलांचा अत्यंत सखोल माहिती पाहूया, ज्यात डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. 26 एप्रिल 2025, मकर राशीच्या आत्म्याचा थरारक जागर, दोन अश्रुपूर्ण आनंदाचे संदेश. मकर राशीच्या नियतीनं आखलेलं तपस्वी जीवन. मकर राशीचा प्रवास म्हणजे एक गूढ योद्धा, जो कुठलाही गोंगाट न करता, कोणत्याही मागण्या न करता, शांतपणे आणि अथकपणे पुढे चालत राहतो. हा प्रवास बाहेरून कोरडा वाटतो, पण आतमध्ये तो ओलावलेला असतो, आशांच्या, स्वप्नांच्या आणि थांबून राहिलेल्या अश्रूंच्या थेंबांनी. कित्येक वेळा मकर राशीचा व्यक्ती स्वतःला झाकून ठेवतो, दुःख लपवतो, यशाची आस बाळगतो, पण बोलत नाही. आणि म्हणूनच एप्रिल 26 हा दिवस नियती त्याच्यासाठी खास ठेवते, जिथे ते अव्यक्त भाव, अखंड संघर्ष आणि अंतर्मनातील शांती एकाच क्षणी मुक्त होतील. ब्रह्मांडाचा अदृश्य खेळ, 26 एप्रिलचा महासंयोग. 26 एप्रिल 2025 रोजी आकाशात जे काही घडतंय, ते सहसा क्वचितच पाहायला मिळतं. या दिवशी मकर राशीवर येणारे प्रभाव काही सामान्य योग नाहीत, तर ते ब्रह्मांडात तयार झालेल्या कर्मपरिपाकाच्या योजनेचे अंतिम फळ आहेत. 1. चंद्र मकर राशीत, भावनांचं विस्फोटक ज्वालामुखी. चंद्र म्हणजे मन, भावनांचा कारक. जेव्हा चंद्र मकर राशीत येतो, तो मनोबल, संयम आणि अंतर्मनाचं क्लीनिंग प्रोसेस सुरू करतो. हा चंद्र संयमी असतो, पण जेव्हा त्याला बृहस्पतीची पूर्ण दृष्टी मिळते, तेव्हा तो भावनांच्या प्रवाहात वाहून जातो. पेक्षा जास्त या दिवशी तुम्ही जेव्हा स्वतःशी एकटं बोलाल, तेव्हा तुमच्याच डोळ्यांतून अश्रू वाहतील, कारण अनेक वर्षांपासून थांबलेलं काहीतरी अचानक उलगडतंय. 2. बृहस्पती, पंचम दृष्टीने आशीर्वाद देणारा गुरु. बृहस्पती म्हणजे आशीर्वाद, ज्ञान, प्रकाश. पंचम दृष्टीने तो मकर राशीच्या चंद्रावर दृष्टी टाकतोय, म्हणजे भाग्य, संतान, प्रेम, अभिव्यक्ती आणि सर्जनशीलतेत उधाण. जिथं तुम्हाला वाटलं होतं, हे मला मिळणार नाही, तिथं बृहस्पती चमत्कार घडवतो. ब्रह्मदेवांचा हृदयस्पर्शी प्लॅन. पहिली बातमी, नात्यांचं पुनर्जन्म. जुनी नाती जिथं कटता आली होती, तिथं अचानक संपर्क होईल. कोणीतरी मागे वळून "माफ करशील का?" असं विचारेल. तुमचं मन म्हणेल, "मी केव्हाच माफ केलं होतं, पण सांगितलं नव्हतं." ही घटना इतकी हृदयाला भिडणारी असेल की तुम्ही कोणालाही न सांगता फक्त स्वतःला मिठी मारून रडाल.
हे अश्रू क्षमेसाठी, प्रेमासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतील. दुसरी बातमी, कर्माचं उत्तर, यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेचं द्वार उघडणार. शनी जेव्हा स्वतःच्या राशीत असतो, तेव्हा तो कर्मफळ वितरण सुरू करतो. या दिवशी एखादा मोठा निर्णय, जिंकलेली लढाई किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, जी तुम्हाला गेली अनेक वर्ष मिळाली नव्हती. कोणीतरी तुम्हाला स्टेजवर बोलावेल, मान देईल, शाबासकी देईल. पेक्षा जास्त आणि तुम्हाला वाटेल, ज्या दिवशी माझं जग मोडलं होतं, त्या दिवशी सुद्धा मी उभा राहिलो. आज ब्रह्मदेव त्या प्रत्येक अश्रूला मुकुट घालतोय. आत्मा, शरीर आणि भावनांचं एकत्रित शुद्धीकरण. या दिवशी तुम्हाला थकवा जाईल, मन हलकं होईल, शरीर शांत वाटेल आणि तुम्हाला एकतरी गोष्ट नक्की पटेल. माझं काहीतरी मोठं पवित्र आहे आणि ब्रह्मदेव त्याचं रक्षण करत आहेत. भविष्यातील प्रभाव, एक नवीन अध्याय सुरू. या दिवशी सुरू झालेला भावनिक, आर्थिक आणि सामाजिक प्रवाह तुम्हाला पुढील 3 महिन्यांत पूर्णतः नवीन पातळीवर नेईल. नवीन जबाबदाऱ्या, नव्या संधी आणि सर्वात महत्त्वाचं, आत्म्याशी घट्ट नातं. हे अश्रू अपयशाचे नाहीत, ते साक्ष आहेत की तू विजयी झालास. 26 एप्रिल 2025 ही एक तारीख नाही, ती एक आत्मोदयाची प्रक्रिया आहे. ब्रह्मदेव स्वतः तुमचं मन हलकं करतोय, तुमचं हृदय उघडतोय आणि तुमचं भाग्य लिहून देतोय. अश्रू वाहतील, कारण हे फक्त चांगलं घडल्यामुळे नव्हे, तर ते शेवटी तुमचं घडलं म्हणून. तयार आहात का त्या दिवशी माझंही काहीतरी आहे हे सिद्ध करायला? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन
व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.